नमस्कार. TETची परीक्षा अगदी तोंडावर आलेली आहे आणि जाता जाता फक्त अतिशय महत्त्वाचे आपण प्रश्न कसे करूया. आजचा जो व्हिडिओ आहे, तसेही OT सरांचे जे व्हिडिओ असतात ते खूप कमी वेळाचे असतात, पण आजचा व्हिडिओ अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न, कारण की आम्ही जी CTET आणि TET pass केलेली आहे याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण घेऊन आलेलो आहोत. याच्यामध्ये फक्त जे उतारे आहेत ते थोडेसे काय आहेत, लांबलचक आहेत, पण अतिशय महत्त्वपूर्ण उतारे आहेत. असे उतार्याचे प्रश्न खूप सोपे असतात. तर आपण उतार्यापासून सुरुवात करूया आणि जे भाषेवर आधारित जे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत जे तुम्ही परीक्षेला जायच्या अगोदर नक्कीच अभ्यासणे महत्त्वाचे आहे, कारण की हे प्रश्न येण्याचे पूर्णचे पूर्ण चान्सेस आहेत. तर बघूया आपण. तर 91 ते 95ची उत्तर या उतार्यावर आहेत. आपण उतारा सुरू करूया. मऊ गादीवर बायला फार सुख वाटलं. मऊ गादीवर बायला फार सुख वाटलं. ST सारखी गर्दी नाही, म्हणजे जिथं ते बाय बसली असेल, बाय म्हणजे एखादी म्हातारी असेल, गर्दी नाही, कचकच नाही, गाडी कशी भन्नाट निघाली होती. बायनं मनातल्या मनात ड्रायव्हरला मार्क देऊन टाकले. दिवसभराच्या उन्हानं धुळीनं ती थकली होती. आता निवांत झाल्यावर तिला छान डुलकी आली. बाय, तुझ्या 70 मैलाचा दगड आला बघ, इथंच उतरायचं ना? बाय खडबडून उठली. कनवटीने तिने 3 आणे काढून ड्रायव्हरच्या हातात ठेवले. तेवढ्यात त्यानं डिक्कीतून तिची पाटी काढून दिली. म्हाताऱ्या बायला काय वाटलं कोण जाणे, तिनं अलवार हातानं पुडी उलगडली. त्यातला सेवकांचा एक लाडू काढला. ड्रायव्हरच्या हातावर टेकवत म्हणाली, खा माझ्या पुता. ड्रायव्हरनं हातातल्या लाडवाकडं आणि म्हातारीकडं डोळे भरून पाहिले. गाडी निघाली तसा बाजूला उभा असलेला माणूस म्हणाला, कुणाच्या गाडीतून इलय? इलय म्हणजे आलंय. टुरिंग गाडीतनं, असं त्या बाईने सांगितलं. टुरिंग गाडीतनं. बाईचे बोलणं ऐकून तो माणूस आणखीच बुचकड्यात पडला. तशी बाय खणखणीत आवाजात म्हणाला, तिने आणे मोजून दिलंय त्याला, त्यांनी ते का घेतलं? अगं म्हातारे, तुझे डोकं फिरलंय काय? टुरिंग गाडी नव्हती ती, आपल्या राजांची गाडी. म्हणजे ती जी म्हातारी बसून आली होती ती राजाच्या गाडीवर बसून आली होती, असं जो बाजूला उभा बसलेला माणूस असतो तिला नंतर सांगतो. ठीक आहे. या आपल्या सावंतवाडीच्या महाराजांच्या शेजारी बसून आलीस तू. ते सावंतवाडीचे महाराज होते आणि त्या महाराजांच्या शेजारी जी ती त्याला काय समजत होती, ड्रायव्हर समजत होती. ठीक आहे. दुसऱ्यानं माहिती पुरवली, अरे माझ्या सोमेश्वरा, म्हणजे देवाच्या ठिकाणी तिने काय म्हटलंय, सोमेश्वरा, खडनाथा म्हणत म्हातारी भुईला टेकली, गाडी गेली त्या दिशेनं तिनं भक्तिभावानं हात जोडले. आपल्याला माय म्हणणाऱ्या आणि गरिबांच्या टोपलीतलं सेवकांडाच्या लाडू खाणाऱ्या त्या लोकराजाच्या आठवणीनं तिचं अंतःकरण भरून आलं. असा उतारा आहे. याच्यावरची आता पटापटा पटापटा आपण काय करूया, प्रश्न बघूया. तर इथं पहिला प्रश्न काय म्हटलेला आहे की मार्क देणे या वाक्प्रचाराच्या अभिप्रेत असलेला अर्थ म्हणजे, तर मार्क देणे म्हणजे पैसे देणे का, शिव्या देणे का, आशीर्वाद देणे का, धन्यवाद देणे का? तर मार्क देणे म्हणजे इथं काय होईल, धन्यवाद देणे. ठीक आहे. गाडी कोणाची होती? तर गाडी सोमेश्वराची नव्हती, ते तर देवाला सोमेश्वर म्हणते. तर गाडी कोणाची होती? राजाची होती. पर्याय क्रमांक 2. वरील उतार्यात कोणत्या चलनाचा उल्लेख करत तिने 3 नाणे काढले असे, आणे काढले असं म्हटले म्हणजे आणे होते. त्यानंतर बाजूच्या उभ्या माणसाच्या व म्हातारीच्या संवादावरून त्या माणसाच्या मनात असलेली भावना. तर तो माणसाच्या मनात असलेली भावना काय होती? संतापाची होती का? नाही. त्या माणसाला आश्चर्य वाटलं होतं की महाराजांच्या बाजूलाही बसून आली, म्हणजे आश्चर्याची भावना आहे असं. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया, पटापटा बघूया. म्हातारीचे अंतःकरण का भरून आले? तर का भरून आले? तर 3 आणे वाचल्यामुळे, त्यानंतर सेवकांडाच्या लाडूमुळे, आनंदामुळे की लोकराजाच्या आठवणीमुळे. आता म्हातारीचं अंतःकरण काय झालं तर लोकराजाच्या आठवणीमुळे. त्यानंतर पुन्हा एक उतारा दिलेला आहे, कविता आहे, ही कविता तुम्ही वाचली असेल. तर आम्ही कोण म्हणून काय पुसती, आम्ही असू लाडके देवाचे, दिदले असे जग तये आम्हास खेळावया विसवी या. अरे लाईट गेली जी, तरी पण आपण सुरू करूया. विसवी या प्रतिभावले विचारतो चोहीकडे लिहिलेया, दिक्कालातुनी आरपार तुमची दृष्टी पाहाया सके, सारेही वडिलांवर येतील पहा, वडिवार येतील पहा, आम्हा पुढे ते फिके, पाणी स्पर्शच आमच्या सकत असे, वस्तूंप्रती द्यावया सौंदर्या तिथा, अशी वसत असे जादूकरांची जादू करामांदिया, फोले पाकडीती तुम्ही निवडितो ते सत्व आम्ही निके, शून्य माझी वसाहती वसविल्या कोणी सुरांच्या बरे, पृथ्वीला सुरलेख साम्य झटती आणावया कोण ते, ते आम्हीच सुधा कृतीमधुनिया ज्यांच्या सदा पाचरे, ते आम्हीच शरण्य मंगल तुम्हा ज्यांच्यापासून लाभते, आम्हाला वगळा गतप्रभ क्षणी होतील तारांगणे, आम्हाला वगळा विकेल कवडी मोल हे जिने. अशा प्रकारे काय दिलेला आहे, हा काय दिलेला आहे, पॅराग्राफ दिलेला आहे. तर बघा लाईट सुद्धा आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे की उतारा वाचलेला आहे, म्हणजे काव्यांश वाचलेला आहे. आता यावरचे आपण प्रश्न बघूया. आपण इथे काय म्हटलंय, विचरणे या शब्दप्रयोगातून कवींना अभिप्रेत असलेला अर्थ कोणता? आता विचरणे याचा अर्थ काय होईल? विहार करणे, पर्याय क्रमांक 3 होईल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. हे सर्व कवितेवरचे आहेत. पुढला प्रश्न दिलेला आहे की निके या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आता निके या शब्दाचा समानार्थी शब्द, निके म्हणजे शुद्ध होते, निके म्हणजे काय होते? शुद्ध होते. त्यानंतर कवींच्या मते आमच्या हातामध्ये काय आहे? तर काय दिलेलं आहे? आमच्या हातामध्ये जादू आहे असं म्हटलेलं आहे. सुरलोक या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? सुरलोक, असुरलोक, पर्याय क्रमांक काय होईल? 99 होईल. अतिशय महत्त्वपूर्ण काय प्रश्न आहेत, पुढेही सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न येणार आहेत. आणि हां, आपण काय करूया, तुमची परीक्षा झाल्याबरोबर जी काही उत्तरपत्रिका आहे तुम्ही आमच्यासोबत काय करू शकता, चेक करू शकता. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न आम्ही बघूया. आम्ही कोणाचे लाडके आहोत असे कवीला वाटते? आता कोणाचे लाडके आहोत म्हणतो, तर आम्ही देवाचे लाडके आहोत असे कवी म्हणतात. त्यानंतर जीवनातील सर्व व्यवहार रिकाम्या जागेवर अवलंबून आहेत. सांगा, आम्ही म्हणजे जीवनातील सर्व व्यवहार हे कशावर अवलंबून आहेत? अरे भाषेचा पेपर आहे ना बाबा, भाषेवरच अवलंबून आहेत. त्यानंतर विचार चेतवण्याचे सामर्थ्य भाषेच्या रिकामी जागा आहे. आता विचार चेतवण्याचे सामर्थ्य भाषेच्या काय आहे? हा दोष आहे का? नाही. हा अलंकार आहे का भाषेचा? नाही. हा साधन आहे का? तर काय, हा भाषेचा गुण आहे. त्यानंतर मातृभाषा ही रिकामी जागा भाषा आहे. आता मातृभाषा ही हृदयाची भाषा, लेखनाची भाषा, निशब्द भाषा की संस्कृतीची भाषा? तर मातृभाषा काय म्हणतो आपण? हृदयाची भाषा असे म्हणतो. त्यानंतर बघा, याच्यावर दुसरा प्रश्न, हे दोन वेगवेगळ्या ठिकाणी दिलेले आलेले आहेत की खरी हृदयाची भाषा म्हणजे रिकामी जागा असते, काय असते? मातृभाषा असते. म्हणजे पुढला प्रश्न वरचा जे प्रश्न होता त्याच्यावरच आहे आणि हा प्रश्न फक्त काय केलेला आहे, जिथं उत्तर होतं त्याला प्रश्नात टाकलाय आणि जिथं प्रश्न होता त्याला उत्तरामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर मूल अनुभवातील रिकामी जागा शिकत असते. मूल अनुभवातील काय शिकते? खेळ शिकते का, भाषा शिकते का, हसणे शिकते का, रडणे शिकते का? तर काय शिकते? भाषा शिकते. काय शिकते? भाषा शिकते. ठीक आहे. तर आता लक्ष द्यायचं, इथं जो काही भाषा आहे ही भाषा काय होईल? उत्तर होईल. त्यानंतर विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय सांगा म्हणते. आता इथं विरुद्धार्थी उपकार विरुद्ध काय होते? अपकार होते. त्यानंतर सधन विरुद्ध काय होते जी? सधन निर्धन. सधनच्या विरुद्ध काय होते? निर्धन होते. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. काय म्हटलेलं आहे की हा, पुढला प्रश्न बघूया की समानार्थी शब्दाचा पर्याय कोणता. आता वस्त्र याला समानार्थी शब्द कोणता, तर वस्त्रला आपण अंबर सुद्धा म्हणतो, पट सुद्धा म्हणतो आणि वसन सुद्धा म्हणतो. म्हणजे काय होईल, तिन्ही बरोबर याचा उत्तर होईल. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया की वल्लरी याचा समानार्थी शब्द कोणता, तर वल्लरी म्हणजे वृक्ष होते, झुडूप होते, यापैकी नाही तर होत नाही, कारण की लता म्हणजे काय होते, वेल होते. ठीक आहे, आणि वल्लरी म्हणजे वृक्ष किंवा झुडूप होते किंवा झाड होते. म्हणजे हा काय होईल, हा जो काय होईल, हा जो काय लता आहे, काय जी लता आहे, हा त्याचा पर्याय होईल. ठीक आहे, हे वृक्ष, झुडूप, वल्लरी, वल्लरी म्हणजे काय होईल, लता होईल, वेल होईल. ठीक आहे, त्यानंतर पुढला प्रश्न दिलेला आहे की ये ऐच्या पुढे कोणताही स्वर आल्यास त्याचा आय होतो. आता कुठं आलेला आहे, I I I I सारखा कोणीच नाही, म्हणजे काय होईल, यापैकी नाही असा त्याचा उत्तर होईल. त्यानंतर त व्यंजनापुढे च किंवा छ आल्यास त बद्दल च होतो, असा च कुठं झालेला आहे, तर सच्चरित्रामध्ये काय झालेलं आहे, त. आता सच्चरित्र जर आपण विग्रह केला तर काय होईल, सत प्लस चरित्र, तर तचा काय झालेला आहे, च झालेला आहे. ठीक आहे, सत प्लस च, आता सत, आता तच्या पुढे काय आलाय, सत चरित्र, म्हणजे तच्या पुढे च आलाय, तर तचा काय झालेला आहे, च झालेला आहे, इथं सच्चरित्र असा आहे. त्यानंतर सारे पोपट उडाले या वाक्यातील प्रयोग कोणता, आपण प्रयोगावर ऑलरेडी वेगळा काय केला होता, व्हिडिओ खूप बनवले, वेळ आपल्याकडे खूप आहे. तर याच्यामध्ये सारे पोपट उडाले हा कोणता प्रयोग होईल, अकर्मक कर्तरी प्रयोग होईल. त्यानंतर राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग कोणता, बघा राजाने राजवाडा बांधला याच्यामध्ये कोणता प्रयोग होईल, तर हा कर्मणी प्रयोग होईल. परवा किती कडक ऊन पडले होते या वाक्याच्या शेवटी येणारे विरामचिन्ह. आता जर प्रश्न विचारले का, नाही गुरुजी. पूर्णविराम आहे का, पूर्णविराम देऊया का जी गुरुजी, पूर्णविराम देऊया का त्याला, नाही. हा पूर्णविराम म्हणजे काही स्टेटमेंट नाही आहे, तर हा काय उद्गार आहेत त्याचे, बरोबर आहे की नाही. परवा किती कडक ऊन ऊन निघाले होते हा काय उद्गार आहे, म्हणजे उद्गारवाचक चिन्ह येईल. त्यानंतर सदाचार या शब्दाच्या संधीच्या फोडी म्हणून योग्य पर्याय निवडा. सदाचार, सदाचार याचा विग्रह कसा होईल, तर सत प्लस आचार, त्याच्या काय होईल, सदाचार होईल. त्यानंतर पुढले चार प्रश्न आहेत. खाली एक शब्द दिलेला आहे, त्यापुढे दिलेल्या चार पर्याय आहेत. त्यानंतर अर्थाच्या दृष्टीने सारखेपणा असून एक शब्द वेगळा आहे, म्हणजे चंद्रमा, चंद्रमाच्या तीन सारखे शब्द आहेत, त्याचे म्हणजे अर्थ आहेत आणि एक वेगळा आहे, तो शोधायचा आहे. आता याच्यामध्ये जर आपण काय केलं, चंद्रमा काय म्हटलेलं आहे, चंद्रमा असा म्हटलेला आहे, तर याच्यामध्ये काय होईल? चंद्रमाला आपण सुधाकर म्हणतो, शशी म्हणतो, सुधांशू म्हणतो, पण चांदणे म्हणत नाही त्याला आपण. तो चांदणे काय होईल? चांदणे म्हणजे काय होईल? चंद्रप्रकाश किंवा चंद्रकिरण होईल. म्हणजे हा एक काय आहे? वेगळा शब्द आहे. त्यानंतर खालील शब्द समूहाबद्दल योग्य शब्दाचा क्रमांक लिहा. दुःखाने सोडलेला लांब श्वास, त्याला आपण काय म्हणतो जी? सुस्कारा म्हणतो गुरुजी. काय म्हणतो? सुस्कारा. त्यानंतर पुढला प्रश्न दिलेला आहे, मनोज तू खासी जिरवलीस तुझ्या मित्राची. मनोज तू खासी जिरवलीस तुझ्या मित्राची. याच्यामध्ये अधोरेखित शब्दाची काय करा म्हणते? जात ओळखा. आता इथं अधोरेखित नाही, जिरवलीस हा पाहिजे, तर इथं काय होईल? क्रियाविशेषण होईल. हा जो जिरवलीस जो शब्द होईल, काय होईल? क्रियाविशेषण होईल. त्यानंतर पुढला, आता याच्यामध्ये सुद्धा अंडरलाईन आलेलं नाहीये, आपण बघूया. तर सडलेली भाजी उकिरड्यावर भर होते. आता इथं सडलेली हा अंडरलाईन आहे, तर सडलेली भाजी हा काय होईल? सडलेली भाजी, भाजी कशी, भाजी कशी सडलेली, हा काय होईल? धातू साधित विशेषण होईल. ठीक आहे, विशेषण तर आहे पण कोणता? धातू साधित विशेषण. आणि शेवटचा आहे, खालील प्रश्नात रिकाम्या जागी लिहिण्यासाठी दिलेल्या चार म्हणींपैकी जी म्हण योग्य ठरेल अशी म्हण असणारा पर्याय निवडा. आता इथं एक स्टेटमेंट दिलेलं आहे, वाक्य दिलेलं आहे, आईने राजेशला परीक्षेत कमी गुण मिळाल्याची नुसती जाणीव करून दिल्याबरोबर तो लगेच जोमाने अभ्यास करू लागला. तर म्हणतात ना, आता कोणती म्हण याला लागू होईल? जसे करावे तसे भरावे होईल का? अरे नाही, आईने थोडासा म्हणला आणि तो अभ्यास करायला लागला, तर जसे करावे तसे भरावे होऊच शकत नाही. हिम्मत मर्दा तर मदत खुदा असं सुद्धा होणार नाही. शहाण्याला शब्दाचा मार, बरोबर आहे की नाही? तो शहाणा होता, थोडंसं आईने बोललं तरी पण काय झालं, त्याच्या जिवारी लागला आणि तो अभ्यास करायला लागला. आम्ही उद्या भेटूया. तुम्हाला जी काही उत्तरपत्रिका आहे त्याचे जी काही सटीक उत्तर आहेत तुम्ही आमच्या चॅनलवर सबस्क्राईब करू शकता. ओटी गुरुजी जर तुम्हाला वाटत असेल लाईट गेली होती तरी पण आम्ही थांबवला नाही, आपला व्हिडिओ सुरू ठेवला. तुम्हाला जर वाटत असेल ओटी गुरुजी तुमच्यासाठी ओव्हर टाईम करत आहेत तर फक्त एक लाईक करा आणि पुढला येणारी जी काही तुमची TETची परीक्षा आहे त्याच्यासाठी शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. नमस्कार.